नमस्कार मंडळी, मी समीक्षा. आज आम्ही आंजर्ल्याचा गणपती पाहायला चाललो आहे. आता आम्ही इथे दापोली स्टँडवर आलेलो आहोत. इथून आता बस पकडून चालणार. या आम्ही सर्व चाललेले आहोत. चला सगळ्यांनी हाय करा बघू. आता आम्ही केळशी गाडी पकडले. आंजर्ल्याच्या दुर्गा मंदिर स्टॉपला उतरणार आणि तिथून आम्ही आंजर्ल्याचा कड्याचा गणपती बघायला जाणार. आपला आम्ही आता उतरलो. आता इथून पायऱ्यांनी चढत चढत मंदिराच्या मागच्या बाजूनी आम्ही आता प्रवेश करणार. हे मंदिर डोंगरावर असल्याने कड्यावरील गणपती असे नाव पडले. या मंदिराची अशी आख्यायिका आहे की प्राचीन काळी हे मंदिर गावातील समुद्री किनारी होते. फायनली आम्ही आता या मंदिराच्या बाहेर पोचलो. हे तळ आहे, ह्या तळ्यात कासव किती आहेत ते बघा. दहा बारा कासवच आहेत, फिरतायत कसे. असे आंबेडकर स्मारक आहे, श्रीराम मंदिर पाच, यांचे हे सगळे पोस्टर लावलेत. परशुराम बुरोंडी, हे दुर्गादेवी मंदिर, सुवर्णदुर्गा किल्ला हर्णेला, केळशीला महालक्ष्मी मंदिर, दुर्गादेवी मंदिर मुरुडला. हे मंदिर समुद्रकिनारी असल्यामुळे कालांतराने समुद्राची पातळी वाढून भरतीच्या वेळी जलमय होऊ लागले. ती वास्तू जलाधीन झाली. काही वर्षांपूर्वी वर्षातून दोनदा ओहोटी असायची, तेव्हा पाण्यातील मंदिराचे अवशेष दिसू लागले. अलीकडच्या काळात ते दिसत नाही. नंतर प्रस्तुत मंदिर डोंगरावर बांधले गेले. बाप्पाचं दर्शन घेताच मन खूप प्रसन्न आणि धन्य झालं. संकष्टी चतुर्थीला बाप्पाला अभिषेक घालण्यासाठी पावती फाडली आणि मग बाहेर पडली. मंदिराच्या भोवताली खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण, हिरवळ झाडांनी भरलं गेलेलं आहे. थोडा वेळ बसून मनसोक्त गप्पा मारल्या आणि निघालो. आता इथे बघा कमळाची कशी झाडे आहेत ती. बाजूला शिव मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी कासवाचं दर्शन घेतलं आणि पुढे आतमध्ये मंदिरात प्रवेश करताच तर घुमट, केवढा मोठा घुमट आहे आणि आतमध्ये प्राचीन काळासारखं केलेलं आहे. आणि ह्या शंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊन मग आम्ही सगळे बाहेर पडलो. मंदिराला सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे आणि वरती बघा कसं घुमटाला आ चारही बाजूने अष्टविनायक गणपती मूर्तींचे नक्षीकाम करून त्यांचे मूर्ती रेखाटलेले आहे. खूप सुबक असं सुंदर असं वातावरण. इकडे गणपतीच्या पावलाकडे चाललोय. हे पहिलं पाऊल आहे गणपतीचं. ही अशी झाडं, समुद्र आहेत, सगळे समुद्राने वेढलेलं आहे मंदिर हे. आणि हे इकडे ते गणपतीचं पहिलं पाऊल आहे. या मंदिरात बाप्पाचा उत्सव माघ शुद्ध प्रतिपदेपासून माघ शुद्ध पंचमीपर्यंत असा पाच दिवस साजरा केला जातो. तो एकदम थाटामाटात साजरा केला जातो. बहुसंख्य लोक येतात. गणपती बाप्पाने नवीन मंदिरात जेव्हा प्रवेश केला ना, त्यावेळी जे पहिलं पाऊल डोंगर माथ्यावर ठेवले ते हेच आहे. बरं चला आपण सगळ्यांनी जय जयकार करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कड्यावरील गणपतीचं मुख्य प्रवेशद्वार हे आहे. आम्ही जे आलो ना ते मागच्या दरवाजाने आलो होतो, पायऱ्या चढत चढत. आणि या साईडने जर आलात ना तर तुम्ही गाडी या प्रवेशद्वारापर्यंत आणू शकता. मागच्या दरवाजाने जर यायचं झालं तर तुम्हाला पायऱ्यांनी चढत चढत यावं लागेल.
चला गरमागरम वडापाव खातायत बघा कसे नुसते खॉप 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 नुसते. हा तर बॅगेच्या पाठी बघून लपून लपून खातोय. हे बघा कसे मिरच्या खातायत, चटण्या खातायत, वडापाव खातायत. ही बघा, ही बघा. केला चालू. गरमागरम साठ रुपयात झुणका भाकरची ही थाळी धुतलेल्या तांदळांची. बंद कर. गरमागरम धुतलेल्या तांदळाची झुणका भाकर आंजर्ल्याच्या गणपतीच्या बाजूलाच एक हॉटेल आहे, तिथे आम्ही आता खायला सुरुवात केली. मस्त छान आहे, टेस्टी टेस्टी एकदम. आवर्जून इथे येऊन खा. गणपतीच्या उजव्या बाजूला हे बघा, हे असे धुतलेल्या तांदळांचे भाकरी करतात. खूप छान आहे हे हॉटेल. आम्ही आता इथेच भाकरी खाल्ली, झुणका भाकर. ह्या ताईंनी भाकरी भाजली ह्या चुलीवरती बघा, गरमागरम चुलीवरती भाकरी आणि झुणका गरमागरम. बघा किती स्वच्छता आहे. कोकणच्या कोकणातली भाकरी आवर्जून इथे येऊन आल्यावर नक्की खा. त्याच पायऱ्याने खाली उतरायचं आणि मग तिथे आपल्याला केळशी गाडी मिळते, त्या केळशी गाडीने दापोलीला जायचं. इथे दुर्गा मंदिर स्टॉप आहे, तिथे पायरीने गेलो, त्याच पायरीने आता खाली उतरलो आणि तिथून राईट साईड पकडून दहा मिनिटावर पुन्हा लेफ्ट साईड ने रस्त्याने आम्ही आंजर्ले बीचवर चाललो आहोत. आता तिथे आता समुद्र आहे खूप मोठा, ते खेळण्यासाठी बघण्यासाठी मस्त सुंदर आहे वातावरण, थंड वातावरण. आता हे माझे सगळे सवंगडी आहेत बघा कसे.
हा बघा आमचा
लाल परीचा प्रवास सुखकर सुखकारक झालेला आहे. असा तुम्ही प्रवास करू शकता. नेहमी आपण प्रायव्हेट गाडीने करतोच स्वतःच्या गाडीने, पण लाल परीने प्रवास करणं खूप कठीण नाही आहे, पण आल्हाददायक, सुखकारक, मजा आली खूप.
कठीण
ग्रामपंचायत कार्यालय आंजर्लेचं लागतं. लेफ्ट साईडनी सरळ सरळ रस्त्याने आलो की हे आंजर्ले बीच आलं आहे. आहे या बोटीमध्ये आता आम्ही सगळेजण बसणार आणि पाच पंढरीला जाणार त्या साईडला. हे बघा कशा आता एक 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 बोटीमध्ये चढतायत.
ए वहिनींना घे, अरे घरी.
आता आम्ही या बोटीने हे मामा आम्हाला तडी बंदर आंजर्लेला घेऊन चाललेत. हाय करा सगळ्यांनी.
हाय.
आता त्या साईडला आम्ही
एक फोटो पर काढा की सेल्फी घेऊ.
त्या साईडला आता आम्ही उतरणार आणि मग पाच पंढरीला जाऊन मग आम्ही दापोली डायरेक्ट. फायनली दहा दहा रुपये देऊन या बोटीने आम्ही आता या बंदरला इथं उतरलो. आता इथून उतरल्यावर डमडमने आम्ही आता दापोलीला चाललो.
हाय हाय. पाठचा पण दाखव जरा.
हा कडूस दोस्त बघा कसा आहे.
पाठी पण पाठी पण दाखवा.
नुसता सकाळपासून त्याची लग्नाचा वाढदिवस, आम्ही याला फिरायला आणलं, म्हणजे त्यानेच आणलं काय, पण बघा कसं आहे तो चेहरा त्याचा, कसं हसलं पाहिजे. त्याची अॅनिव्हर्सरी आणि आम्ही असं आहे की नाही काका, बरोबर ना?
बाप्पाचं खूप छान दर्शन झालं. आता आम्ही निघत आहोत. तर निघताना खूप पाऊस पडला, त्यामुळे आता मातीचा सुगंध वास येत आहे आणि हे वातावरण पण ढगाळ वातावरण किती. गणपती बाप्पा मोरया. आता आपण पुढच्या व्हिडिओला भेटूया. चला बाय.